Hatkanangale नगरपंचायतीमध्ये प्रशासन देखील कामाला लागलेलं आहे. मुख्य निवडणुकीसाठी अगदी काही दिवसांचा अवधी आहे आणि त्यामुळं प्रशासनानं सुद्धा कंबर कसलेली आहे. सध्या हातकलंगलेची जी निवडणूक अधिकारी म्हणून जी जबाबदारी आहे ते सुशील बेल्हेकर यांच्यावरती आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया की प्रशासन कशा पद्धतीनं या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. सर, हातकलंगलेची आता निवडणूक सामोरे आहे, एकूण सतरा प्रभाग आहे. कशा पद्धतीनं प्रशासन म्हणून आपण काम करीत आहात?
हातकणंगलेची परवा दिनांक चार रोजी सायंकाळी चार वाजता राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केलेली आहे. सतरा जागा आणि एक नगराध्यक्ष अशा अठरा जागांसाठी या ठिकाणी निवडणूक होईल. त्या ठिकाणी सतरा नगरसेवक निवडून दिले जातील, एक नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाईल. एकूण सत सतरा मतदान केंद्र हातकणंगले शहरात त्यासाठी आम्ही नेमलेली आहेत. या ठिकाणी आम्ही रामराव इंगळे शाळे शाळेमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आमची चार मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्रावरच्या सर्व सोयीसुविधांचा आम्ही पाहणी करत आहोत आणि ज्या काही त्रुटी असतील त्याची पूर्तता करून घेणार आहोत. सोमवारपासून नामांकन होईल, सोमवार दिनांक दहापासून. तर सोमवार दिनांक द अठरा रोजी नामांकनाची शेवटची तारीख आहे. तर सर्व उमेदवारांना देखील आम्ही आज दुपारी चार वाजता जे संभाव्य उमेदवार आहेत, सर्व राजकीय पक्ष आहेत, त्यांची मीटिंग आयोजित केली आहे. त्यांना निवडणूक प्रक्रियेची सर्व माहिती दिली जाईल आणि निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकपणे राबवली जाण्याची आम्ही काळजी घेऊ.
सर्वसाधारण सर, आत्ता दुबार मतदार या यादीबाबत अनेक प्रश्नचिन्ह आहे, तर प्रशासनाच्या लेवलला कशा पद्धतीनं आपण याच्यावरती तोडगा काढलेला आहे?
सद्यस्थितीत हातकणंगलेमध्ये अकरा हजार चारशे सदतीस मतदारांची नोंदणी झालेली आहे. अकरा हजार चारशे सदतीस मतदार या निवडणुकीत मतदान करतील. तथापि काही नावं नावं दुबार आहेत अशा तक्रारी प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक मतदाराची वन टू वन तपासणी करत आहोत व जी न मतदार दुबार आढळून येतील त्यांच्या घरी आमचे अधिकारी भेट देतील आणि त्या म मतदाराला संपर्क करून त्याचं जर दोन ठिकाणी नाव असेल तर कुठलं नाव एका एका ठिकाणचं ठेवायचं आणि कुठलं वगळायचं याबाबत त्याकडून हमीपत्र भरून घेल घेतलं जाईल. सद्यस्थितीत आमच्याकडे साधारण एकशे पाच मतदारांबाबत तक्रारी प्राप्त आहेत, त्यांची आम्ही तपासणी करतो आहोत. त्यानंतरही जर अधिक काही तक्रारी प्राप्त झाल्या तर प्रत्येक मतदाराची तपासणी केली जाईल आणि मतदार यादी स्वच्छ आणि पारदर्शक असेल याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ.
अलीकडच्या काळामध्ये मतदान प्रक्रियेविषयी थोडंसं लोकांच्यामध्ये संभ्रम आहे, गोंधळ आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या शंका आहेत. तर या दृष्टिकोनातून प्रशासन म्हणून एक जनजागृती किंवा लोकांना कशा पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतात?
यासाठी आम्ही एक सेपरेट कक्ष सा स्थापन केलेला आहे. त्या कक्षामध्ये ई व्ही एम उपलब्ध करून दिले जातील आणि त्या ठिकाणी मतदाराला कसं मतदान करायचं याबाबत प्रात्यक्षिक दिलं जाईल. तसंच विविध शाळांमधील शिक्षकांची आम्ही एक मतदार जागृतीसाठी टीम तयार करतो आहोत आणि त्यामध्ये मतदान करताना आपलं मतदान ची जास्तीत जास्त टक्केवारी कशी होईल आणि प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रापर्यंत कसं आणता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर एकूणच प्रशासन आपल्या पद्धतीने या ठिकाणी तयारी करत आहे. प्रत्येक गोष्टीवरती त्यांचं लक्ष आहे आणि त्याच पद्धतीनं मतदारांच्यामध्ये जागृती करण्यासाठी सुद्धा त्यांच्या स्तरावरती प्रयत्न केले जात आहेत. तर सर्वसाधारण आणखी कशा पद्धतीनं याविषयीची तयारी प्रशासनाकडून चालू आहे हे आपण जाणून घेऊया. प्रशासकीय लेवलला कशा पद्धतीनं निवडणुकीची तयारी चालू आहे?
चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता डिक्लेअर झाली. त्या अनुषंगानं हातकणंगले नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक आहे. त्यामध्ये एकूण वार्ड सतरा आहे असून अठरा उमेदवारांसाठी एक थेट अध्यक्ष व सतरा उमेद नगरसेवक यांच्यासाठी निवडणूक आहे. त्या अनुषंगानं सर्व तया तयारी झालेली आहे. मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत अंतिम. त्यामध्ये काही दुबार मतदार असतील त्याबद्दलची पण आमची नोटीस वाटप, हमीपत्र घेणं ह्या ही कारवाई सुरू आहे. तसेच मतदान केंद्रांमध्ये सुविधांची उपलब्ध करून देण्याची कारवाई सुरू आहे. अशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली आहे.
सर्वसाधारणपणे सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांना एकत्रित घेऊन त्यांना मतदानाच्या अनुषंगानं जागृती करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा काही गोष्टी त्यांना समजावून सांगण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजन वगैरे आहे का?
आज दुपारी चार वाजता सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांची, शहर प्रमुख असतील, तालुकाध्यक्ष असतील, अशा सर्वांची सगळ्या सर्वांची बैठक आयोजित केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय येथे. त्यासंबंधी असणाऱ्या सर्व सूचना, आचारसंहितेचं पालन असेल, निवडणूक कार्यक्रम असेल, त्यानंतर नामनिर्देशन पत्रा भरताना कोणती कोणती कागदपत्र आवश्यक आहेत, अशा सर्व माहिती देण्यासाठी बैठक आयोजित केलेली आहे. ती चार वाजता आहे.
सर्वसाधारणपणे अलीकडच्या काळामध्ये मतदानाच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टींचा अंतर्भाव झालेला आहे. त्याच्यामध्ये शक्य म्हणजे आचारसंहितेच्या ज्या गोष्टी आहेत त्या आचारसंहितेच्या उल्लंघन करणाऱ्या गोष्टी अनेकदा नजरेस येतात. तर त्या अनुषंगानं भरारी पथकांचं काही नियोजन किंवा कशा पद्धतीनं आचारसंहिता काटेकोरपणे पालन केलं जाईल यासाठी प्रशासनाची काय तयारी आहे?
सर्व पथकांची नेमणूक आता करण्यात येणार आहे. तसेच भरारी पथक असेल, स्थिर पथकं असतील, व्हिडिओ शूटिंग असेल, ह्या सर्व पथकांची नेमणूक करून आचारसंहितेवर उल्लंघन होणार नाही याची काळजी घेण्यात येईल.
अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट सातत्यानं जाणवते आणि ती म्हणजे समाज माध्यमांवरती काही रुमर्स येतात किंवा काही असे स्टेटस असतात की त्याच्यामुळे सुद्धा एक ना एक वेगळ्या प्रकारचं चित्र समाजाच्या समोर जातं, त्याच्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. तर एक प्रशासन म्हणून अशा सुद्धा सोशल मीडियावरती आपलं काही लक्ष ठेवण्याच्या दृष्टिकोनातून काही सेल्स स्थापन केले का किंवा कशा पद्धतीनं आपलं समन्वय असणार आहे?
त्या पद्धतीनं आज मीटिंग आहे. पोलीस विभाग असेल, तहसील विभाग असेल, सर्वांची मीटिंग आहे. त्यामध्ये याबाबत सर्व कारवाई करण्याची कारवाई काळजी घेतो. दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत नामनिर्देशन स्वीकारणार आहेत. त्यामध्ये दु सतरा तारखेला दोन वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने नामनिर्देशन दाखल करण्यात येणार आहे.
आणि ऑफलाईन पद्धतीनं तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला नामनिर्देशन दाखल करणार. अठरा तारखेला छाननी होईल. एकोणीस ते एकवीसमध्ये अर्ज मागे घेण्याची मुदत असणार आहे आणि एकवीस ते चो एकवीस ते पंचवीसपर्यंत कुणाचं काय अपील असेल तर त्यासंबंधी मुदत दिलेली आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होईल आणि दोन तारखेला मतदान असेल आणि तीन तारखेला त्यासंबंधीचं निकालाची.
साधारण किती मतदार केंद्रांचं आपण नियोजन करतात?
सतरा मतदान केंद्र असणार आहेत, सतरा प्रभाग आहेत, सतरा मतदान केंद्र असणार आहेत आपले.
शेवटी काय आवाहन कराल तुम्ही सगळ्या जनतेला?
मतदान सर्वांनी मतदानात सहभाग घेऊन मतदानाची टक्केवारी वाढवावी, लोकशाही सम सुदृढ करण्यासाठी मदत करावी.
नमस्ते, मी शरद मेमाने, पोलीस निरीक्षक, हातकणंगले. हातकणंगले येथील नगरपंचायतीची निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झालेला आहे. नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाची आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता चालू केलेली आहे. त्याचं मी नागरिकांना आवाहन करतो की आदर्श आचारसंहितेचे पालन करावे आणि येणारी जी निवडणूक आहे, मतदान आहे दोन तारखेला आणि तीन तारखेला मोजणी आहे, त्याला सर्वांनी सहकार्य करावं आणि आचारसंहितेप्रमाणे सर्वांनी पालन करून मतदान शांततेत व सुव्यवस्थित पद्धतीने राबवावं, यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो.
प्रशासनाचं लक्ष देखील या सगळ्या घडामोडीत.
या सर्व घडामोडीवर कोणी आचारसंहितेचा भंग केला तर त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येते आणि त्याचबरोबर कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे किंवा कुठल्याही माध्यमाद्वारे जर कोणी काही अपप्रचार किंवा काही रुमर्स पसरवल्या तर त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल.
अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षापासून रखडलेल्या निवडणुका अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केल्या आणि त्यातला पहिला टप्पा म्हणजे पंचायत समिती आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले हा एक मतदारसंघ येतो. या मतदारसंघामध्ये चुरस आहे, अनेकांच्या नजरा या ठिकाणी लागून राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे या हातकणंगले या मतदारसंघाची नेमकी स्थिती काय आहे, त्याचे राजकीय कंगोरे काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे विजयी भव. आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या त्या मतदारसंघाचा आढावा घेतच त्या ठिकाणचे असणारे पत्रकार, या पत्रकारांच्या नजरेतून हा मतदारसंघ कसा आहे, त्या ठिकाणची आत्तापर्यंतची राजकीय स्थिती काय राहिली आणि भविष्यात काय होऊ शकतं याचा अंदाज आपण बांधणार आहोत. तर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं सध्या आपण आहोत हातकणंगले या मतदारसंघामध्ये आणि माझ्यासोबत ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आहेत, गेली पस्तीस वर्ष पत्रकारितेचा त्यांना अनुभव आहेत, असे दत्ता बिडकर आपल्यासोबत आहेत. दत्ताजी नमस्कार.
नमस्ते.
हातकणंगले मतदारसंघाची आता तर आता बिगुल वाजलेलाच आहे. कशा एक भौगोलिक परिस्थिती या ठिकाणची आहे?
हातकणंगले नगरपंचायत हा सतरा प्रभागाचा नगरपंचायत आहे. हातकणंगले शहरामध्ये पहिल्यांदाच नगरपंचायतीची दोन हजार एकोणीसला निवडणूक झालेली होती. आता ही होणारी निवडणूक ही दुसरी आहे आणि या दुसरी निवडणुकीमध्ये सर्वसाधारण नगराध्यक्षपद असल्यामुळं ह्या मतदार ज्या आहे शहरामध्ये कमालीची चुरस आहे. यामध्ये महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा इतर छोटे मोठे आघाड्या असतील, ह्या सगळ्या या ठिकाणी सरसावून पुढं आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणची निवडणूक ही पक्षीय पातळीपेक्षा आघाड्यामध्ये जास्त रंगणार असं चित्र दिसते सध्या तरी.
मला एक प्रश्न विचारायचा की सर्वसाधारण मतदारांची संख्या या ठिकाणी किती आहे?
मतदारसंख्या साधारणतः अकरा हजार तीनशेच्या आसपास आहे ह्या सतरा प्रभागामध्ये आणि ह्या सत्ते अकरा हजार तीनशे मतदारावरतीच हा इथला नगराध्यक्ष ठरणार आहे.
आता आपण या इलेक्शनच्या अनुषंगानं आपण विचार करू, पण मागची इलेक्शन कशा पद्धतीनं राहिली, कारण याच्या अगोदर ग्रामपंचायत होती, त्याच्यानंतर पहिल्यांदाच ही इलेक्शन पुढे आली. मागच्या वेळेसचं आरक्षण काय होतं आणि कशा पद्धतीची मागची इलेक्शन राहिली?
बरोबर. आज मागच्या वेळची इलेक्शन या पहिलीच नगरपंचायतीची इलेक्शन होती. ग्रामपंचायतीनंतर तालुक्या स्तरावरती नगरपंचायती निर्माण करण्याचा शासनानं निर्णय घेतला. त्याप्रमाणे दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा ह्या नि ठिकाणची निवडणूक पार पडली नगरपंचायतीची आणि पहिलं आरक्षण या अनुसूचित जाती जमातीसाठी पडलेलं होतं, पहिलंच आरक्षण. त्यामुळे या ठिकाणी चौरंगी पंचरंगी लढत झाली होती आणि यामध्ये भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली, काँग्रेस वेगळं लढलं आणि स्थानिक आघाडीचे जे लोक आहेत ते पण वेगळे लढले. अशा या चौरंगी पंचरंगी लढतीमध्ये सर्व अर्थानं पुढं आपल्याला जर बघायचं झालं तर काँग्रेसचे या तत्कालीन जे माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना जानवेकर यांचे पती जिल्हा परिषदेच्या मेंबर होत्या त्या अर्चना जानवेकर, त्यांचे पती ज्या ठिकाणी पहिल्यांदा निवडून आले आणि पहि लोकनियुक्त नगराध्यक्षपदाला त्यांना पहिल्यांदा मान मिळाला.
परंतु माझ्या म्हणजे आपण त्याच्यावरती अधिक चांगल्या रीतीनं प्रकाश टाकाल, परंतु माझ्या माहितीप्रमाणे नगराध्यक्ष काँग्रेसचा राहिला, त्यावेळेस शिवसेना ही एकत्र राहिली होती. नंतर शिवसेनेचे हे सगळेजण एकनाथ शिंदे गटामध्ये गेलेत आणि त्याच्यामुळे एक त्रांगडं जे म्हणतोय ते त्रांगडं किंवा राजकीय कोंडी या ठिकाणी एक झाला आणि त्याचा परिणामसुद्धा विकास कामांवरती झालेला दिसतोय.
आता पहिल्यांदा बघायला तर पहिलीच इलेक्शन निवडणूक होती नगरपंचायतीची आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सत्ता सत्ताधारी म्हणून काँग्रेसचे नगराध्यक्ष झाले, पण काँग्रेसचे नगराध्यक्ष असताना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं बहुमत नसतं. ते एकमेव काँग्रेसचे आणि ते त्यांना पाठिंबा देणारा एकमेव नगरसेवक असे दोनच माणसं या ठिकाणी काँग्रेसची निवडून आली. आणि एकत्रित शिवसेना आहे, शिंदे सेना आणि उद्धव सेना अशा दोन्ही सेनेचे एकत्रित त्यावेळा सेना म्हणून लढलेले होते शिवसेना म्हणून, त्यांचे आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून आले, भाजपचे सहा नगरसेवक निवडून आले आणि तीन अपक्ष नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे सत्तेचं त्रांगडं झालं आणि सत्ता कुणालाही बहुमतापर्यंत पोहोचता आलं नाही. त्यामुळं कधी कधी सत्ता शिवसेनेच्या शिंदेगटाकडं तर कधी भाजपकडं, अशा पद्धतीनं गेली पाच वर्षे ही सत्ता आज इकडून तिकडून तिकडून इकडे उड्या मारून नगरसेवकांनी या ठिकाणी झाल्यामुळं म्हणावा तसा विकास या नगरपंचायतीच्या झालेला नाही आणि नगरपंचायतीचे जे प्रश्न आहेत ते तसेच लोंबकळत पडलेले आहेत. किंवा लोकांना जी एक अपेक्षा होती की ग्रामपंचायत झाल्यानंतर नगरविकास मंत्रालयाकडून किंवा नगरविकास विभागाकडून नगरपंचायतीला भरीव निधी मिळेल आणि गावाचा आणि ह्या शहराचा विकास होईल, पण अशा कुठल्याही प्रकारचा विकास म्हणावा तसं या ठिकाणी झालेला नाही.
आता तुम्ही उल्लेख केला की नाही म्हणावा तसा विकास झाला नाही. ज्यावेळेस आम्ही ग्राउंडवरती फिरलो, लोकांनी अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्या मनाच्या बोलून दाखवल्या. सर्वसाधारण एक पत्रकार म्हणून आपण सुद्धा समाज माध्यमातल्या काही गोष्टी टिपत असतात. कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या लोकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक आहेत परंतु त्याकडे दु दुर्लक्ष झालं?
सुरुवातीला या ठिकाणी कसं आहे की वारणेवरून पंचिंग जी पिण्याची पाण्याची जी योजना आहे ती मुळात ग्रामपंचायत असताना अण्णासाहेब डांगे ज्यावेळा ग्रामीण विकास मंत्री होते दोन हजार नव्याण्णवच्या आसपास, त्या दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये अण्णासाहेब डांगे यांनी या ठिकाणी त्यांचं स्व या ठिकाणी कॉलेज असल्यामुळं या गावाला एक स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती. आणि या मंजूर करत असताना या ठिकाणी काय नेज गावामधून ही गा स्कीम येत हे योजना येत असताना नेज गावातील लोकांनी त्या ठिकाणी पहिलं स्टेशन आम्हाला पण ग्रामपंचायतीला पाणी मिळावं या दृष्टिकोनानं नेजला पण या ठिकाणी पाणी देण्यात आलं आणि नेज आणि हातकणंगलेची ही योजना झाली, पण कुठल्याही दोन्ही गावं उपाशी अशा प्रकारची ही योजना अनेक वर्ष झाली. गेली पाच सहा इंची लाईन असणारी ही योजना त्यावेळेला लोखंडी पाईप असल्यामुळं ती आता पूर्णपणे गंजल्यामुळं त्या ज्या गळ मोठ्या प्रमाणात त्याला गळती लागलेली आहे आणि त्या गळती लागलेल्यामुळं किंवा जे नदीवरचे जे पंप आहेत वारणा नदीवरचे किंवा शुद्धीकरण केंद्राचे जे पंप आहेत ते कालबाह्य झाल्यामुळं या ठिकाणी गावाला चार आठ दिवसांना पाणीपुरवठा होतो आणि यामध्ये मोठी समस्या ही त्या पाण्याची आहे. तर पाण्याच्या नंतर रस्त्यांचे प्रश्न तसेच आहेत, आरोग्याचे प्रश्न तसेच आहेत, कचऱ्याच्या ठेक्यासंदर्भात या ठिकाणी बऱ्याच वादळ गेल्या पाच वर्षामध्ये उठलं, ठेका कोणी घ्यायचा, कसा घ्यायचा, कोणाला दिला, काय दिला, यामुळे वादंग निर्माण झालं. आणि या ठिकाणी जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी किंवा असन किंवा नगराध्यक्ष असतील यांना पूर्णपणे क्षमतेनं काम करता आलं नाही, त्यामुळे या गावाचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत.
यावेळेस लोकांची अपेक्षा अशी आहे की यावेळेस तरी नवीन येणाऱ्या सभागृहामध्ये जे आपले प्रतिनिधी जातील ते तर विकास करतील, परंतु सध्या पक्षीय पातळीवरती या इलेक्शन तुम्हाला फिरताना दिसतील की पुन्हा एकदा गटातटाचंच राजकारण आपल्याला नजरेस येईल?
नाही, या ठिकाणी कसं आहे की प्र पक्षीय पातळीवरचं राजकारण हे शंभर टक्के इथं होणार आहे, परंतु कसं आहे की भाजपनं आपल्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, शिंदे सेनेनं आपल्या धनुष्यबाणावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परवाच या ठिकाणी हसन मुश्रीफ साहेबांनी घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. तशाच पद्धतीनं महाविकास आघाडीकडून पण काँग्रेसचा चौथा सोबा चालू आहे. उबाठा म्हणजे जे उद्धव उद्धव सेना जी आहे त्या उद्धव सेनेचा त्यांनी आपला उमेदवार घोषित केलेला आहे आणि जे स्थानिक आघाड्या आहेत स्थानिक आघाड्यांनी सुद्धा या ठिकाणी आपापले उमेदवार निवडणीची चाचणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर या ठिकाणी सर्वसाधारण नगर नगराध्यक्षपद असल्यामुळं सगळ्यांना संधी असणाऱ्यामुळं प्रत्येकजण आपापल्याला हा या ठिकाणी नगराध्यक्ष होण्याच्या ईर्षेनं आणि उमेदीनं या ठिकाणी काम करतो आहे. प्रत्येक प्रत्येकाला असं वाटतं की आपणच नगराध्यक्ष झालं पाहिजे आणि आपणच नगराध्यक्ष होणार. बी जे पीला असंच वाटतं आहे, शिवसेनेला पण असंच वाटतं आहे आणि महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाला पण असंच वाटतं आहे. पण या ठिकाणी खरी निवडणूक ही होणार आहे की निवडणूक झाल्यानंतर ज्यांना प्रत्येकानं आपापले रंग किंवा आपापली क्षमता कळणार आहे आणि त्यानंतर पश्चातापाची वेळ येणार आहे की आम्ही असं केलं असतं तर बरं झालं असतं किंवा आम्ही एखाद्या पक्षावर युती केली असती तर बरं झालं असतं, अशी म्हणण्याची वेळ निवडणुकीनंतर त्यांच्यावर येणार आहे.
काही नुराकुस्ती होण्याचे काही चान्सेस आहेत का?
नाही, नुराकुस्ती तर या ठिकाणी प्रत्येकाने ठ प्रत्येक मतदारसंघात ठरलेली आहे की बाबा तुझा उमेदवार कसा आहे, माझा उमेदवार कसा आहे किंवा याला कसं पाडायचं आणि त्याला कसं पाडायचं, हे डावपेच या ठिकाणी ग्रामीण भाग असल्यामुळं आणि नगरपंचायतीची दुसरीच इलेक्शन असल्यामुळं या ठिकाणी हे शंभर टक्के नुराकुस्तीचे प्रकार घडणार आहेत. कारण मला नको जो उमेदवार आहे तो पाडण्यासाठी दुसरा प्रयत्न करत असतोय आणि त्याच्यातूनच ह्या नुराकुस्त्या घडत असतात.
मगाशी सांगितलं की मागच्या सभागृहामध्ये तीन अपक्ष उमेदवार होते. यावेळेस संख्या तेवढीच राहील की संख्येमध्ये क- कमतरता होईल किंवा जास्त होईल?
नाही, आता कसं आहे की ज्या वार्डातला उमेदवार, ज्या प्रभागातला उमेदवार अधिक ताकदवार आहे आणि त्याला जर पक्षानं डावललं तर पक्षानं डावलल्यानंतर तो स्वतः कुमकुमीनं उभा राहतो आणि तो ती किती ग्रामीण पातळीवरती कुठल्या किती ग्राउंड फ्लोअरला किंवा का किती सामान्य माणसांच्या कामापर्यंत पोहोचतो ह्याच्यावर त्याचा भवितव्य अवलंबून असतं. या ठिकाणी सुद्धा यावेळेला सुद्धा म मला नाही वाटत एक किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त अपक्ष निवडून येतात असं मला वाटत नाही, कारण पक्षीय राजकारणाचं आता ट्रेंड आलेला आहे आणि भाजप, शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडी असेल, पक्षीय पातळीवरती जास्त मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. कारण फुटाफुटीचं राजकारण पु पुढं होतं किंवा पक्षांतरबंदीचा कायदा असल्यामुळं पुढं पक्षांतरबंदीच्या कायद्यातून आपल्याला सत्तेतून जा बाहेर जावं लागणार नाही, यासाठी प्रत्येकजण प्रत्येक आपापल्या पक्षाचा वरचष्मा कसा राहील यासाठी प्रयत्न करतोय.
अ, सर्वसाधारणपणे आता आपण ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा उलगडा करीत आहात, त्याचे कंगोरे आपण समजावून सांगत आहात, तर पुन्हा एकदा प्रश्न तोच आहे की अ, यावेळेस म्हणजे अनेकजण कुंपणावरती बसलेले आहेत की आपल्याला जर तिकीट नाही दिली तर एकतर बंडखोरी करायची किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गटातमध्ये जायची. याची सर्वात जास्त पडझड कुठल्या बाजूला होऊ शकते?
नाही, यात सगळ्यात पडझड मोठी जी पडझड आहे ती महाविकास आघाडी आणि महाविका महायुती दोन्हीलाही होणार आहे. कारण कमळ चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी सगळे तयार आहेत. त्यांनी सतरा जागांची तयारी केलेली आहे. शिंदे सेनेच्या शिवसेनावाल्यांनी सगळ्या आता सतरा जागांची त तयारी केलेली आहे. त्याबरोबर स्थानिक आघाड्या इथं ज्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीला जुळवून घे, ज्याने आम्हाला एवढं बार्गेनिंग चालू आहे आता की मला एवढ्या सीटा द्या, मी तुमच्याबरोबर येतो, मला सात सीटा द्या, आठ सीटा द्या, चार सीटा द्या, दोन सीटा द्या. प्रत्येकाची क्षमता ओळखून प्रत्येकजण या ठिकाणी कुठल्या आघाडीबरोबर जायचं, महाविकासबरोबर जायचं का महायुतीबरोबर जायचं, ह्याचं धोरण पक्कं करून या ठिकाणी कामाला लागलेलं आहे. खरा अर्ज यामध्ये आता दहा सात तारखेला मतदार यादी आणि दहा तारखेला मतदार म्हणजे जे प्रत्यक्ष मत उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत, त्यानंतरच ह्या लढतीला किंवा सा साटेलोटे राजकारणाला खऱ्या गतीनं गती येणार आहे. आणि याचा जो आहे शेवट जो आहे तो उमेदवारी माघारीच्या आदल्या दिवशी एक दोन दिवस अगोदर यामध्ये कोण कोणाबरोबर आहे याचं चित्र स्पष्ट होणार आहे.
सर्वसाधारण आता चर्चेमध्ये असणारे चेहरे काय आपल्या दृष्टिकोनातून दिसत आहेत?
चर्चेला चेहरे आहेत बी जे पीकडून अरुणराव, ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगोले यांचे बंधू जे आहेत राजू इंगोले, हे मागच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक होते, ते सध्या या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत.
ते आणि त्यांची जवळजवळ उमेदवारी जाहीर करून त्यांनी कामाला पण लागलेले आहेत. शिंदे सेनेकडून माजी सरपंच इथले अजितसिंह पाटील आहेत, त्यांची बरेच वर्षे या ठिकाणी ग्रामपंचायतीवरती सत्ता होती आणि सध्यासुद्धा त्यांचे शिवसेनेचे आठ सदस्य या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यामुळे ते सत्ताधारी म्हणून त्यांनीसुद्धा आपली उमेदवारी जाहीर करून त्यांनीही कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडीकडून या ठिकाणी माजी उपसभापती पंचायत समितीचे दीपक वाडकर हे सरपंच पण होते, उपसभापती पण होते, त्यामुळे तेही महाविकास आघाडीकडून कामाला लागलेले आहेत. दुसरे तरुण युवा नेतृत्व म्हणून अभिजित पाटील या ठिकाणी शिं उद्धव सिंह म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून तेही या ठिकाणी इच्छुक आहेत. त्या ठिकाणी मराठा महासंघाचे काम करणारे दीपक कन्नुरे इच्छुक इच्छुक आहेत. असे अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. पण कोण कुठंपर्यंत कुणाच्या साटेलोट्यामध्ये कोण कुणाबरोबर समझोता करतोय आणि कोण कुणाला, काही लोकांची अशी पण चर्चा आहे की आम्ही नगराध्यक्षपद घेतो, तुम्हाला उपनगराध्यक्षपद देतो किंवा आम्हाला आठ सीटा द्या, तुम्ही सात सीटा लढवा, अशा पद्धतीचे जे काही राजकारणाचे जे सा वजाबाकी बेरजेचे राजकारण चालू आहे, ह्या बेरजेच्या राजकारणामध्ये ते खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर कोण सक्सेस होईल आणि कोण नगराध्यक्षपदावर पोचेल हा निर्णय खरं तर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर होणाऱ्या ज्या माघारीच्या मुदतीमध्ये स्पष्ट होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न म्हणजे या जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या तर याला संदर्भसुद्धा लोकसभेचे कधी देता येतात आणि विधानसभेमध्ये जी काही राजकीय कूस बदलली गेली किंवा राजकीय काही घडामोडी घडल्या तर त्याचे पडसादसुद्धा या ठिकाणी या गटातटाच्या राजकारणामध्ये दिसून येणार का?
हो, निश्चितच दिसून येणार. कारण शिंदे सेनेचे जे जे धैर्यशील माने खासदार आहेत त्यांनी या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याच म्हणजे विकास कामाला या ठिकाणी पाठपुरावा करून त्यांनीसुद्धा या ठिकाणी गावाचा विकास म्हणजे शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच ज्येष्ठ जिल्हा परिषदेचे अरुण इंगवले हे जरी जिल्हा परिषदेच्या राजकारणात असले तरीसुद्धा या शहराच्या विकासाकडे त्यांनीसुद्धा बी जे पी शासनाकडून किंवा मा माजी आमदार हळवणकर साहेब असतील, मंत्री चंद्रकांतदादा असतील यांच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी नव्यानेच आता निवडून आलेले जे जनसुराज्यचे आमदार आहेत अशोकराव माने बापू यांनीसुद्धा या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. पण जनसुराज्य या ठिकाणी या नगरपंचायत निवडणुकीमध्ये कुठली भूमिका घेतो आणि त्या त्यांनी कुठल्या गटाबरोबर समझोता होतो यावरती पुढचं राजकारण पण त्यांचं म जनसुराज्यचं अवलंबून राहणार किंवा आमदार बापूंचं राहणार आहे. त्याच पद्धतीनं सतेज पाटील असतील, माजी आमदार राजूबाबा आवळे असतील, मग यांनीसुद्धा या ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष असल्यामुळं गेल्या पंचवार्षिकमध्ये किंवा आघाडीचं जे उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनीसुद्धा या ठिकाणी गावामध्ये गेल्या पा पंचवार्षिकमध्ये फंड दिलेला आहे, विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे विकासाच्या जोरावरती ही इलेक्शन आता सध्या राहिलेली नाही. विकास हा सगळ्यांना अभिप्रेत आहे, विकास हा सगळ्यांना पाहिजे आहे, पण जे शेवटच्या चार पाच दिवसामध्ये जे गांधीबाबांचं राजकारण होतं त्याच्यावरती हे सगळं राजकारणाचं गणित फिरतं आणि पुन्हा पुन्हा आपल्याला पश्चातापाची वेळ येते की चांगला माणूस बा बाद झाला आणि नको ते माणूस निवडून आला, याची मतदारांच्यावर वेळ यानंतर निकालानंतर येते.
तर एकंदरीतच दत्ताजी जे अनुभवी पत्रकार आहेत त्यांच्या नजरेतून आपण या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेतला. सध्या नागरिकांच्या समोर कोणकोणत्या नागरी समस्या आहेत हे देखील जाणून घेतलं. पक्षीय राजकारण काय होऊ शकतं हे सुद्धा जाणून घेतलं. परंतु जात असताना त्यांनी एक छान कमेंट केली आणि ते असं म्हणाले, हे जरी आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये दिसत असलं तर शेवटचे जे दोन ते तीन दिवस महत्त्वाचे आहेत की जिथं खऱ्या अर्थानं राजकारण फिरतं, जिथं जोडण्या लावल्या जातात, जिथं राजकीय पटलावरचे सर्व आखाडे चुकवत हे राजकीय धुरंधर आपल्या परीनं राजकारण करतात, त्या दिवसांकडं लक्ष ठेवावं लागेल. आणि त्या सगळ्या गोष्टींकडं टी व्ही नेक्स्ट मराठीचं लक्ष आहे आणि त्यासाठी तुम्ही पाहत राहा आपला कार्यक्रम विजयी भव.